अरे तुला काय वाटतं तुला सांगितलं? तुला मी सांगितलं होतं की आपण मोठे हे करायचं. अरे पण मी काय सांगितलं, असं काय करतोयस तू? काय झालं?
तुझी दादागिरी पुढे झाली हा?
म्हणजे मी सांगेन तू ऐकायला हवं.
तू काय सांगता?
मी मोठा आहे, तुला काय वाटलं?
अरे मी मोठा आहे, मोठा तो खोटा आहे.
हा म्हणजे काय वाटलं तुला?
तुला काय वाटलं?
काय वाटलं?
काय वाटलं? अरे आजोबा, आजोबा, ओ आजोबा, अरे काय तुला समजत नाही?
काय लागलं?
नाही नाही, अरे काय झालंय ठाऊक
काय काय काय
काय झालं?
आहे?
झालं काय?
काय झालंय ठाऊक आहे?
काय ते?
अरे अरे लहानसे होता, अरे लहानसे होता, लहान असताना उड्या मारायच्या.
काय झालं आजोबा? मी तुला सांगितलं लहानच होतो, तू लहान उड्याच मारणार.
आता तुम्ही काय लहान आहात रे?
तुला मारायला हवं, तुझ्यामुळे झालंय.
तुला काय वाटलं?
अरे लवकुश, तुम्हाला मी हेच शिकविलं?
माझ्यामुळं
तुम्हाला काय शिकविलं मी? हा, वडीलधारी माणसं
हा मग काय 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 काय?
तू आहे
तूही आहे, तूही आहे.
होय होय
मला सांगतो
वडीलधारी माणसं डोळ्यासमोर दिसली की काय करायला सांगितलं?
हो
काय करायला सांगितलं?
हो आजोबा, त्यांचे
हा?
आठवत नाही आता.
चरण धरावे, हा नमस्कार करावा.
त्यांचे चरण
पण विसरलोय.
मग विसरला?
अरे काय पाहतोय?
हा?
अरे पहा. हो हो, नमस्कार केला. हो
अरे
अवकाश अवकाश.
नमस्कार.
काय
काय श्वास गेला?
हो नमस्कार केला.
अरे श्वास वरचा वर आणि खालचा खाली गेला.
तुम्हीच म्हणाला
अरे वारात व्हायचा बंद झाला.
मोठी माणसं दिसली
हा की नमस्कार
हो,
की ते चरण धरायला हवे.
करावा, हो तेच केलं.
अरे चरण धरायचे, पण चरण असे धरतात, अरे तो
चरण धरले.
हो
मरेपर्यंत.
हो हो आजोबा चुकलं हो.
तुम्हाला वेळोवेळी सांगत आलो. अरे वडीलधारी माणसं दिसली की नमस्कार करायचा.
अरे नमस्कार चुकलं आमचं.
केला नमस्कार? हा, चुकलं काय?
पण आजोबा हो आमचं नित्याचं कर्तव्य क्षणभर विसरलो कारण हा माझ्याशी भांडण
होय ना,
हा,
भांडता भांड.
याच्यामुळे हे झालं.
ए काहीतरी
अरे
तू सांगित
बोल नको. हो हा मोठा आहे.
अरे हा
ओ नको.
काय चाललंय काय तुमचं?
तेव्हा आजोबा, होय ना,
अरे आजोबांचा राग दूर व्हायला होय, याच्यासाठी काय करावं हे आपलं आजोबा या दोन चरणांची धुली तर मस्तकी चर्चित करावे.
हो, याच्यासाठी आपलं नित्याचं कर्तव्य आहे. तेव्हा तुमचा आशीर्वाद,
तुमचा आशीर्वाद घ्यावा एवढीच मनोमनी इच्छा आहे आणि तोच आशीर्वाद घेण्यासाठी
हा आशीर्वाद आजोबा तुमचा आमच्या पाठीशी सदैव असावा.
आजोबा द्यावं मला. हा तुमचा आशीर्वाद सदैव पाठीशी असू दे, सदैव पाठीशी. चरणी सेवा अर्पितो आता चरणी सेवा.
अरे राग कशाचा असेल?
आजोबा, ही सेवा आम्ही मनापासून आम्ही करतो तुमची. तुम्ही शिकवलं आजोबा. शुभ वर द्या, शुभ वर द्या.
काय ही दीनता?
अर्पितो आता चरणी.
हा
अरे हे तुमचे शब्द ऐकले, मन माझं बाई बनून गेलं रे.
हा आजोबा, काय सांगता?
अरे तुमच्यावर माझा जीव चढला, तुमचा मला लळा लागिला.
हा
अरे तुम्ही केव्हा एकदा येताय, तुम्हाला केव्हा एकदा जवळ घेतोय असं झालं बाळा.
तुमच्यापर्यंत आम्ही आलो, आशीर्वाद सुद्धा मिळाला.
बाळा लव आणि कुश, अरे तुम्ही दोन, अरे तुमच्या मातेला तुमचा लळा लागिला, येणे करूनच या दोन बालकांचा जीव माझ्यात गुंफला.
हा
येणे करूनच तुमच्या विना मला काही सुचेना.
बाळांनो, आज तुम्ही इथं आलात, मला बरं वाटलं.
हा आजोबा,
अरे बसा बसा बसा, इथं बसा.
होय काय?
तू बैस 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 बैस.
वा वा.
आजोबा आता कसं वाटतंय?
बाळांनो, कसं आहे सांगा, माणसानं सर्व काही शिकलं पाहिजे.
काय झालं आजोबा? हा
होय.
बरोबर आहे.
ज्ञानाचे पाढे हे आपल्या गुरुदेवतेकडनं, आईकडनं शिकायचे असतात आणि ते शिकवण्यासाठी तन मन धन त्या माऊलीच्या चरणी व्हायचं असतं.
होय
आणि हे संस्कार लहानपणापासून तुमच्यावर मी करत आहे.
हो तर
आता कसं आहे सांगा,
काय?
कसं आहे
सर्व काही झाली, चरण सेवा झाली, आशीर्वाद मिळाला.
हा आशीर्वाद सुद्धा मिळाला.
अरे मग कालच्या पाठाचं काय झालं?
हो तो झाला ना, केव्हाच झालाय.
हो झाला पाठ झाला.
होय तर.
आजोबा?
अरे दोघांचाही पाठ, काय पाठ झालं?
पाड आहे, आहे पाड आहे,
हा पाठ आहे.
काय तो पाय हो आईला भोजनासाठी घेतला होता, आता घेऊन आला.
माझा पाड आहे.
जरा थांब, जरा थांब, जरा थांब. इकडे जरा इकडे.
काय झालं?
अरे पाठ म्हणतास, तू म्हणालास की भोजनाचा पाठ आईनं ठेवलाय धुवून, तो तो तो
हा आईला घेतला होता. हा तो घेऊन हो
मी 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 तू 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 हा मी मी तू तू.
काय काय बरं झालं, बरं झालं. असं
अरे काय म्हटलं होतं? कालचा पाठ,
आठवत नाही.
आठवत नाही.
कालचा पाठ पाठां तुला सांगितलं होतं ना, कालचा पाठ पाठांतर करून या.
हो आठवत नाही त्याला. हो हा
नीट पाठ नाही केला भोजन मिळणार नाही.
अरे बापरे.
मग जर पाठ झाला नसेल, झडी लागे छम छम, विद्या येई बांधम.
हा
येणार की नाही? हा पाठ केला, पाठ केला, पाठ आहे ना?
बरं झालं. होय आहे ना.
कालचा पाठ पाठ आहे ना?
हा
चला बसा बसा, नीट बसायचं.
भोजनाचा पाठ
असं असं कसं बसतो?
काय काय
हे काय?
इथं बस.
तुला काय शिकविलं?
नाही.
पाठांतर पाठ करते वेळी जे पाठ तुम्हाला शिकविले ते पाठ कथन करते वेळी सूर्य नारायणासमोर आपला देह तन मन धन एकरूप होऊन सूर्याच्या दिशेनं आपण बसायचं.
हा हा हा
तू कसा बसतोस? आता कसं बसणार?
त्याला कळत नाही.
तुला कळतंय?
असं
तुला कळतंय ना? आता तुझा हात मारणार नाही.
मारू नका.
आता कसं झालं? बस बस बस.
आजोबा
हो.
आता मारणार नाही. आजकालचा पाठांतर.
हा.
चला, दोघांचा पाठ झाला असेल ना?
माझा आहे
हा.
हो ना? म्हण म्हण म्हण.
भोजनाचा पाठ.
ए, भोजनाचा
हे भोजनाचा नाही रे, तो पाण्याचा वाहत होतो पाठ रे.
हा, पाण्याचा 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 पाठ, पाण्याचा पाठ.
मी सांगितलं नाही.
मग चला तर कालचा पाठांतर आज व्हायलाच पाहिजे.
हे आता करायचं काय?
चला, काय म्हटलं होतं?
भोजन मिळणार नाही.
भोजन पाणी मिळणार नाही तुम्हाला.
हे बापरे.
मी सांगतो, सांगू आजोबा?
पाठांतर झालंय ना म्हणून
हा.
होय तर
दाखवायचं, दोघांनी म्हणून दाखवायचं. चामडी फुटे.
नको, सांगतो तरी
हा,
हे बोल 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 लवकर.
मी सांगतो रे, आठवू दे जरा.
बोला बोला, लवकर बोला, नाहीतर छडी बोले.
सांगते सांगतो.
हे बोल बोल.
वदनी जवळ घेता
जवळी घेता, जवळी घेता,
काय बोलतोय?
जवळी घेता, जवळी घेता. हेच शिकविलं,
असंच सांगितलं होतं तुम्ही.
हेच पाठ केलंस.
वदनी जवळ घेता
हे
ए, ए, ए.
काय म्हटलं होतं? काय सांगितलं होतं?
हो हो होय होय.
बसा बसा, नीट बसा आधी, अगोदर खाली बसा बसा.
असंच सांगितलं होतं आजोबांनी.
हा.
हे काय सांगितलं?
होय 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 होय.
असं सांगितलं होतं, वजनी जवळ घेता मग हा.
नाही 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 हो हो. वदनी जवळ घेता.
अरे तुम्हाला
मला वाटलं माझं बरोबर.
हो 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 आजोबा, आता आता मी म्हणू, आता मला आठवलं.
समजाच कसं नाही? आठवण करून देतो. आठवलं?
होय तर आता आठवू लागलं.
आता आता
मारू नका.
नाही मारणार नाही.
वदनी जवळ घेता. होय होय. नाम घ्या त्या श्रीहरी. हो हो
लाडाचा बस खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, बस खाली अगोदर बस, बस खाली.
होय होय होय. मस्त मस्त. मारू नका रो, मारू मारून मारून बघा काय केलं.
नाही मारणार. काहीतरी बोल, काहीतरी बोलायचं नाही, चामडी फोडून काढेल.
आजोबा मग
काय बोललो होतो तुम्हाला?
बाबा बोल बोल एकदा बोल.
वदन कवळी घेता,
हा
हा हा
हा.
वदन कवळी घेता,
वदन कवळी घेता,
नाम घ्या त्या श्रीहरीचे.
नाम घ्या त्या श्रीहरी.
श्रीहरीचे म्हणायचं.
हा श्रीहरीचे,
हरी कोण? इथं कोण हरी आहे?
या हरीचे
मला वाटलं इकडे कुणी आहे.
त्या हरीचे नव्हे.
नाही श्रीहरीचे.
नाम घेता त्या श्रीहरीचे.
हा हा श्रीहरी.
श्री हरीचे
कसं म्हणणार? आता थोडं सांगितलंय, आता पाठांतर झालेलं पाहिजे म्हणून दाखवा. म्हणा म्हणा.
होय. हे बघ बघ.
वदनी कवळ घेता
घेता नाम घ्या
घेता श्री हरी.
हा. वदन कवळी घेता नाम घ्या त्या श्रीहरीचे,
हा बरोबर आहे, बरोबर आहे. असं असं शिकविलं.
सहज हवन होता.
हा सहज हवन होता.
नाम काय झालं?
हा सहज हवन होता.
हो काय? हा
नाम घ्या त्या पोटाची. काय चालवी नाही,
काय बोललो होतो? पोटाचे ना. हा बस खाली बस, खाली बसायचं.
मारू नका हो.
आता तुमची चामडी फोडूनच काढा.
नको
पायाच्या तळापासून.
काय सुचत नाही रे.
हा बसा खाली, बसा खाली बसा.
पाठांतर सपाट झालं.
हो आता होणार, पाठ होणार, पाठ होणार.
माझ्याशी भांडतोच. मोठा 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 हा खोटा आहे.
तुझ्यामुळे झालं.
हे बोला आता, बोला.
हा
वदन कवळ घेता
हा कवळ घेता
वदन कवळ घेता
नाम घ्या त्या श्रीहरीचे.
त्या हरीचे, त्या श्री हरीचे
नाम
पुन्हा म्हणा.
वदन कवळ घेता नाम घेता
वदनी कवळ घेता नाम घ्या त्या श्री हरीचे सहज हवन होते. नाम घेता त्या फुकाचे बोलायला देत नाही.
पोटाचे.
हा
म्हणा.
नाम घेता फुकाचे.
अन्न हे पूर्ण ब्रह्म.
अन्न हे पूर्ण ब्रह्म.
अर्धवट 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 म्हणतात. अरे मी म्हणतोय म्हणून तुम्ही म्हणतात.
नाही हो.
आता तुम्ही सांगतात तसं
अरे मी सांगतो म्हणजे तुमच्या ध्यानी येत नाही.
आलं आलं आलं. ए बाबा वाट झाला.
अरे खाली बसा, खाली बसा, खाली बसा. जीवन करी जीवित्वा
जीवन करी जीवित्वा
जीवाळा करी
अन्न हे पूर्ण ब्रह्म.
अन्न हे.
अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ए चल जेवायला चल, जेवायला. झालं ना?
खाली बसायचं.
आता हे झालं की जेवायलाच पाहिजे.
अजून हे अजून राहिलेलं आहे.
हो जेवायला कधी
कसं एवढं कसं? हा उदर पुढचा कोण म्हणणार?
झालं ना? हा होय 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 होय.
हा म्हणा म्हणा.
पुढचं काय ते?
उदर भरण म्हणा.
हा हे
उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म.
हा आता बरोबर झालं ना?
बरोबर. आता मी बरोबर.
आता पूर्ण म्हणायचं.
अरे बापरे, प्रसंग वाईट आला.
म्हणा, चला म्हणा म्हणा.
मारू नका.
नाही म्हणा.
वदनी कवळ घेता नाम घेता श्री
उदनी कवळ घेता हरीचे
सहज हवन होते. नाम घेता
घेता
जीवन करी जीवित्वा.
अन्न हे
अन्न हे पूर्ण ब्रह्म उदर भरण नोहे जाणिजे यज्ञ
जाण
श्रीराम जय राम जय जय राम. बाळांनो, आता फार बरं झालं. आता कसं झालं, सडी लागताच पटापट येऊ लाग. ए, खाली बसायचं, खाली बसा, खाली बसा.
ते आता तुकड्याला झालं म्हणून.
झालं म्हणून काय आलं? आता जायचंय कुठं? काय जेवायचंय?
हा, छे छे, जेवायला नको.
मग हा, खाली खाली बसायचं, खाली बस, खाली बस, तू खाली बस, तू खाली बस. हे बघा, पुढं बस जरा, पुढं बस.
काय काय
हा, हे बस, बस, पुढे बस. आता कसं आहे सांगा, आता मी तुमची परीक्षा घेणार.
काय काय? हा, परीक्षा आमची?
हो, परीक्षा म्हणजे कशी?
हा
मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार. गोष्ट
गोष्ट
गोष्ट सांगताच त्या गोष्टीचं तात्पर्य जाणून घ्यायचं आणि जे मी विचारेन त्या प्रश्नांची उत्तरं द्यायची.
हा येणार
एक राजा होता,
मी
एक राजा होता.